नमस्कार. माझ्या एका दीर्घकालीन शारीरिक समस्येवरती मला काही महिन्यांपूर्वी एक रामबाण उपाय मिळाला, तो मी आज तुम्हाला सांगत आहे. जर तुमच्या डोळ्यांची आग होत असेल, तुम्हाला वारंवार तोंड येत असेल किंवा हातापायाची, एस्पेशली तळाची, तळहाताची किंवा तळपायाची जर आग होत असेल तर तुमची प्रकृती उष्ण आहे असं आपण समजावं. माझ्या लहानपणापासून माझ्या हाताची, तळपायांची आणि किंवा अगदी शरीराची पूर्ण आग आग व्हायची किंवा उष्ण उष्ण वाटायचं. इव्हन थंडीत पण मला उष्ण वाटायचं. तर मला तेव्हा लहानपणी काही उपाय माहीत नव्हता. आपण बेसिक कुठलं तरी औषध घेतो, गोळी घेतो आणि मी तेवढ्यावरती समाधान मानायचो किंवा उकडते, सगळ्यांनाच उकडते, मला उकडते असं वाटायचं मला. मात्र हे नंतर नंतर कळत गेलं की आपली प्रकृती उष्ण आहे आणि त्याला बॅलन्सिंग करायला आपल्याला थंड गोष्टी घेतल्या पाहिजेत किंवा थंड उपाय केले पाहिजेत. मात्र त्याचाच तो जो उपाय आहे तो टेम्पररी होता, हा काय लॉंग लास्टिंग उपाय कुठले मिळत नव्हते. आता मात्र लॉंग लास्टिंग उपाय मला मिळालेला आहे आणि तो म्हणजे तो आहे गोंद कतीरा. गोंद कतीरा म्हणजेच उन्हाळ्यात वापरायचा डिंक. हिवाळ्यातला डिंक वेगळा, ज्याचे आपण लाडू करतो तो हिवाळ्यातला डिंक आहे. हिवाळ्यातला जो डिंक आहे तो आपण का वापरतो, तर आपण थंडीमध्ये आपल्या अंगातली उष्णता वाढावी म्हणून आपण तो डिंकाचा लाडू वगैरे करतो. मात्र उन्हाळ्यातला जो डिंक आहे त्याला गोंद कतीरा असं म्हणतात, त्यामुळं आपल्या अंगातली उष्णता कमी होते, बरोबर. त्यामुळं हा डिंक जो आहे तो वेगळा आहे आणि थंडीतला डिंक वेगळा आहे. हा एक डिंक आपल्या संपूर्ण अंगाची उष्णता बरेच दिवसांसाठी कमी करू शकतो आणि त्यामुळं हे माझ्यासाठी फार मिरॅक्युलस आहे. आता हे वापरायचं कसं हे आपण बघू. हे बघा, हा डिंक मी तीस रुपयाला आणलेला आहे आणि तीस रुपयाला जवळपास, एक मिनिट उघडतो, हा एवढा डिंक मिळतो. ह्यातला एक खडासुद्धा एका माणसाला सहज पुरेसा आहे. अंदाज चांगला यावा म्हणून मी दोन वाट्या घेतलेल्या आहेत. ही नॉर्मल वाटी आहे, बरोबर, आणि ही त्याहून छोटी वाटी आहे. बघा तुम्ही, बघा अंदाज येतो का बघा. तर ह्या छोट्या वाटीमध्ये आपण एक हा खडा टाकायचा आणि ह्यामध्ये जवळपास अर्ध्याहून थोडंसं कमी पाणी घालायचं आहे, बरोबर. हे बघा, हे जवळपास पाव वाटी पाणी आहे. हे एवढं इनफ आहे एका खड्यासाठी डिंकाच्या गोंद कतीरा. हा जरासा पूर्णपणे पाण्यामध्ये भिजला, जवळपास किमान चार ते पाच तास भिजवून ठेवायचा आहे. ओव्हरनाईट ठेवला तर अतिशय उत्तम. रात्रभर भिजल्यानंतर ह्याचं रूपांतर पूर्णपणे एका जेलीमध्ये तयार होतं. जेली जी असते त्यामध्ये रूपांतर होतं, जे आपण इझिली घेऊ शकतो. हे बघा, अशी जेली तयार होते. एक, हा दोन नाही आहे, अडीच झाले. ओके, अरे दोन तीन चमचे जर तुम्ही घेतलं तरी बरीच उष्णता बरीच कमी होते. बस, जस्ट त्यामध्ये पाणी ॲड करायचं, घेऊन टाकायचं, बस झालं. पाण्याची जसं काही गरज नसते, जस्ट प्यायला इझी पडावं म्हणून आपण पाणी घ्यायचं आणि काही नाही. आणि मुख्य म्हणजे याला चव ॲज सच काही नाही आहे, म्हणजे चव नाही आहे, वास नाही, त्यामुळे काय प्यायला असा काही त्रास होत नाही, घाण वाटत नाही काही. कारण मुख्य म्हणजे बरीच औषधांना विचित्र वास असतो, काहीतरी वेगळा वास असतो, ह्याला काही वास नाही आहे, छान वाटतं ॲक्च्युली. बघा केवढं सोपं आहे, अवघड नाही आहे, काही नाही आहे. आणि शरीरामधली उष्णता जर जास्त वाढली तर त्याचा परिणाम हा मोस्टली आपल्या पोटावरती, आपल्या पचनक्रियेवरती होतो आणि हळूहळू त्याचं रूपांतर पुढं मुख्य म्हणजे मूळव्याध किंवा त्या त्या आणखीन गंभीर जे आजार आहेत त्यामध्ये होतं. जर मूळव्याधीपर्यंत आपला आजार पोहोचला असेल तर हाच गोंद कतीरा आपण थोडा जास्त घ्यायचा, दोन चमचे तीन चमचे एवढा घ्यावा. आणि त्यातसुद्धा एक निरांजन किंवा निलांजन फूल मिळतं, फूल निरांजन फूल हे आपल्या कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल, ते पण ह्यामध्ये ॲड करा. ते कसं करायचं हे तुम्ही त्या दुकानदारांना विचारा किंवा जसं त्याची पूड मिळते बहुतेक ती ॲड करायची. एकूणच काय थंड उपाय करायचे आहेत. हा खूप थंड आहे, म्हणजे आपला जो गोंद कतीरा जो आहे तो खूप थंड आहेच, आणि जे निरांजन फूल आहे ते पण मूळव्याधीसाठी फार उपयोग होऊ शकतं. किंवा मला वाटते जो मुळा असतो, खायचा मुळा, तो पण कच्चा खावा. अशा अनेक गोष्टी आहेत. मात्र हे आत्ता माझ्या पुरतं तरी गोंद कतिरानं काम भागलेलं आहे आणि हे मला फार इफेक्टिव्ह झालं. गेले जवळपास तीन चार महिने झाले आता मला उष्णता जी आहे, एस्पेशली हात पाय, डोळ्यांची आग, ह्या गोष्टी लिटरली बंद झालेल्या आहेत. त्यामुळं मला वाटलं की हा उपाय मी तुम्ही तुम्हा सर्वांशी शेअर करावा. तुम्हालाही जर वाटलं तर तुम्ही यूज करा, इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नमस्कार.